पर आत्ता सध्याच्या गोष्टीला काही अडचणी आहेत तिथं, किंवा शेतकऱ्याच्या असतील, बाकीच्या असतील, तर मी पक्ष निवडताना किंवा मला काही अडचणी आल्यानंतर की आत्ताचं जी वातावरण बघून आता देशाचे पंतप्रधान आहेत, त्यांचं काम चांगलं आहे, राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि त्यांच्या मला जरा आवडले. आणि त्याच्यानंतर की माझा जयकुमार गोरे साहेब जे आहेत ती माझे मित्र आहेत आणि मला त्या इथल्या समध्या नेत्याकरिता मला ती जरा नेता बरा वाटला, ती त्यांचं बघितलं, त्यांच्या तालुक्यातलं कामकाज बघितलं. तसं माझी इच्छा आहे की मी त्यांना एकच विनंती केली आहे की जसं तुमच्या तालुक्यात केले तसं माझ्या तालुक्यात हो.
त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून प्रवेश करावा.
हा, आणि मला महाराष्ट्रात मी दोनच नेते मला आवडलं, एक मुख्यमंत्री आणि एक जयाभाऊ आणि तिसरा आमचा पडळकर. हा हा आबासाहेबांचं आता कसं आहे की नाव घेण्याचं म्हणजे मी इतके दिवस त्यांच्या हाताखाली काम केलं, तर अडचण अशी झाली की आता तुम्ही क्लिप ऐकली, त्यामुळं मी ती नाव घ्यायचं किंवा काय बोलायचं ही अडचण निर्माण होते, ते लोकांनी मन दुखवून त्या विषयात. तर तसं माझा गुरु तीच आहे, मी शिकलोय त्यांच्यापाशी. त्यांच्यानंतर मी की जी काही करायचं ते आणि मी सांगून सोडून केलेलं आहे, असं काय चुकीचं किंवा आमचा वाद बीद काही देखील नाही. त्यांच्या घराशी आमचं नातं चांगलंच आहे, त्यांनी काय समजायचं त्यांचा प्रश्न.
शेतकरी कामगार पक्षात तुमच्याबरोबर साधारणपणे कोण कोण नेते मंडळी आहे काय?
आता बरीचशीच अशी मंडळी आहेत, तर मी तुम्हाला काय आज सांगू शकणार नाही, दहा तारखेला सांगेल. आता ठराविक जी दिसते ती तर ही आहेत, अजून अशी काय बरीचशीच आहेत, ती काय दहा तारखेला.
आपले जिल्हाध्यक्ष चेतनसिंग केदार यांनी सविस्तर आपणाला सांगितलं आहे. त्यानंतर बाळासाहेब एरंडे सांगितले, सचिनने सांगितले. आम्ही इथं उपस्थित असलेले अण्णा इंगोले असतील, मोहन लवटे असतील, आपले लवटे दुसरे आहेत, बाळासाहेब झपके असतील, कल्याण भोसले असतील, उल्हासभाई असतील, प्रशांत ओलेकर माझे मित्र, नंदू तिघे असतील, पोपट गोट्या इमडे वगैरे, आम्ही जे प्रेरित झालेलो आहे ते भारतीय जनता पार्टीचं जे देश लेवल राज्य लेवलचं काम आहे त्या कामाला पाहून आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या गटामध्ये, आपल्या गावामध्ये विकास करण्याच्या दृष्टीनं ज्या काय आपणाला करता येईल त्या दृष्टीनं आम्ही सर्व प्रेरित झालेलो आहे. एरंडे मालकांच्या नेतृत्वाखाली आणि जिल्हाध्यक्षांच्या नेतृत्वाखाली जायचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. आमचं कोणाबरोबर बी दुमत नाही, आम्ही कोणाला नावं ठेवणार नाही. आम्ही विकासासाठी काम करायला लागल्या जायचं, गाव लेवलला ग्राउंड लेवलला काम करायचं, ह्या हिशोबानं आम्ही सर्वांनी प्रवेश करायचा निर्णय उद्याच्या दहा तारखेला घेतलेला आहे.
करू द्या फोन. हा.
येत्या दहा तारखेला शुक्रवारी आपल्या सांगोला शहरामध्ये शिवाजी चौकात सांगोला तालुक्यातील इतर पक्षातील अनेक नेते मंडळी भारतीय जनता पार्टीच्या चाललेल्या देशभरातील कामावर, म्हणजे आदरणीय या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील आणि जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब असतील, ह्या सगळ्या चाललेल्या भारतीय जनता पार्टीचं जे सध्या चाललेलं राज्यातील काम आहे आणि देशातील काम आहे आणि विकासगंगा आहे, ह्या विकासगंगेवर प्रभावित होऊन सांगोला तालुक्यातील प्रमुख नेते मंडळींनी मोठ्या प्रमाणावर नेते मंडळी निर्णय घेऊन येत्या दहा तारखेला प्रवेश करायचा ठरवलेला आहे. या प्रवेशासाठी ह्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, राज्याचे प्रदेशाचे अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब असतील, राज्याचे महसूल मंत्री आदरणीय बावनकुळे साहेब असतील आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयकुमार गोरे साहेब असतील, या माढा लोकसभेचे माजी खासदार आदरणीय रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेब असतील आणि आपले सगळ्यांनाच परिचित असणारे आपल्या सांगोला तालुक्याचे खूप मोठा सलोखा असणारे जतचे आमदार गोपीचंद पडळकर साहेब असतील, जे आता बहुजनांचे नेते म्हणून ज्यांची प्रचिती राज्यभर आहे, ज्या तुम्ही धडाकेबाज त्यांचे सध्या चाललेले कार्यक्रम, हिंदुत्वासाठी चाललेले कार्यक्रम तुम्ही बघताय, या सगळ्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम आयोजित करायचा आम्ही नियोजन केलेला आहे. यासाठी राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांशी बोलणं झाले, बावनकुळे साहेबांशी बोलणं झाले, रवींद्र चव्हाण साहेबांशी बोलणं झाले. आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब मुंबईमध्ये असल्यामुळे हे सगळीच मंडळी आज त्यांच्यासोबत त्या कार्यक्रमामध्ये व्यस्त आहेत. तर ते कार्यक्रम आज संध्याकाळी, ते उद्या अजून काय कार्यक्रम आमंत्रित त्यांचे कार्यक्रम येतील. आम्ही या सगळ्यांना तिथं बोलवलेलं आहे, ह्यांना सगळ्यांना उपस्थित राहायचे विनंती केलेली आहे आणि यातील सगळे प्रमुख नेते मंडळी उपस्थित राहून हे सांगोला तालुक्यातील इतर पक्षातील जे काही प्रमुख नेते मंडळी आहेत, आदरणीय बाळासाहेब मालक एरंडे एरंडे मालक असतील, माजी सभापती बाळासाहेब काटकर असतील, माजी जिल्हा परिषद सदस्य सचिन देशमुख असतील, माजी जिल्हा परिषद सदस्य नंदकुमार दिघे असतील, आधी सरपंच इथं काय प्रमुख आहेत पोपट गडदे असतील, कल्याण भोसले आहेत, सांगोल्याचे नगरसेवक बाळासाहेब धपके आहेत, परत प्रशांत वले ओलेकर आहेत, गौडवाडी परत गौडवा गौडवाडीचे सरपंच सांगितले मी तुम्ही, परत धायगुडे साहेब असतील, अशा आता इथं बहुचे लवटे साहेब आहेत, त्यांच्यासोबत दुसरे लवटे साहेब आहेत, अण्णा इंगोले आहेत, असे काय सगळी प्रमुख इथं उपस्थित आहेत.
विलासदाई प्रशांत वलेकर, पोपट धायगुडे. जायगुडे.
आता सध्या इथं तुम्ही आला यावेळेस आम्ही इथं उपस्थित आहे. अजून भरपूर काही चेहरे आहेत आता तुमच्या समोर आता येण्यापेक्षा दहा तारखेला आलेलं तुम्हाला तेवढा उत्सुकतेचा मुद्दा होतो ना, अजून सगळं सांगितलं तर तुमची उत्सुकता संपून जाईल. तर अशा पद्धतीचा हा कार्यक्रम ठरलेला.
सांगितलं ही आहे, दुसरं काय आहे?
दहा तारखेला दहा तारखेला माझा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश आहे आणि माझ्या संघ जी भरपूर लोक आहेत, जी की माझ्या संघ जे इतक्या वीस पंचवीस वर्षे काम केलेले, तर ही सर्वजण मिळून आम्ही प्रवेश करणार आहे भारतीय जनता पार्टीमध्ये. आणि ही जयाभाऊ असतील, अजून कोण वरिष्ठ असतील, ह्यांच्या उपस्थितीत आम्ही पडळकर असतील, ह्यांच्या उपस्थितीत होईल. आता आम्हाला संध्याकाळी कळेल कोण कोण येणार आहे, काय काय येणार आहे. तर शिवाजी चौकात जाहीर प्रवेश तिथं होणार आहे आमचं. एवढीच.
प्रवेश करण्याचं निश्चित झालंय मालक तुमचं, पण तुमचा समझोता काढायचा काय प्रयत्न झाला का त्या पक्षात?
कसं असतंय, ही गोष्टी बोलणं योग्य नाही, असू द्या, ती बघू नंतरची गोष्ट आहे. आता इथं बोलणं काही योग्य नाही.
एकंदरीत किती गावातून प्रवेश होऊ शकतो आणि किती कार्यकर्ते प्रवेश करतील, काय सांगू शकता?
सांगू शकतो, पण मला जरा आता सांगणे योग्य वाटत नाही. तुम्हाला योग्य वेळ आल्यानंतर दहा तारखेला तुम्हाला कळेल काय होईल काय नाही ते. आज बोलणं ही योग्य दिसत नाही.
मालकाला काम सांगावं तुम्ही मालकाला.
ग्रामविकास खात्याचे मंत्री आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री यांची जी काम करण्याची पद्धत आहे ती अतिशय प्रभावी आणि लोकांच्या हिताचा निर्णय घेण्याची जी पद्धत आहे ती खूप चांगली आहे. आज आमच्यापैकी आता सध्या पदाधिकारी, आम्ही माजी पदाधिकारी आहे. एरंडे मालक यांनी तर कोणतंही पद घेतलं नाही, ते सार्वजनिक जीवनामध्ये फक्त समाजहिताचंच काम करत राहिले. मी आम्ही ज्यावेळेस पक्षप्रवेशाचा निर्णय घेतला त्याला एक एक कारण आहे अशातला.